माझे चिन्ह धनुष्यबाण आहे, बाळासाहेबांचे चिन्ह धनुष्यबाण आणि बाळासाहेबांच्या विचारावर आम्ही चालतोय.
मागे दिसतंय.
आणि बीजेपीमध्ये माझे सर्वात घनिष्ठ संबंध आहेत आणि बीजेपीमधले सुद्धा फडणवीस साहेब हे सुद्धा माझे नेते आहेत आणि त्याच्यामुळे आम्ही सगळे एकत्र आहोत. दादा आता आलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही अधिक मजबूत आहोत.
बीजेपीने
पण भाई, बीजेपीची दोन माणसं, एक राज्य भाजप युवा मोर्चाचे उपाध्यक्ष विशाल परब आणि इकडे विधानसभेचे प्रमुख राजन तेली, हे म्हणजे राजन तेली तर आपल्यावर थेट टीकाच करत आहेत. ते दोन्ही उमेदवार आम्ही उभे राहणारच म्हणून सांगतो. म्हणजे बीजेपी मध्ये मतांचं विभाजन करायला उभे राहणार की काय ते?
देवाने त्यांना सुबुद्धी द्यावं असंच मी म्हणतो. तुम्ही काय म्हणता,
केसरकर सोडून कोणालाही उमेदवारी दिली तर आपण प्रचार करणार असंही ते म्हणताय.
त्यांनी प्रचार केला, प्रचार नाही केला, ते त्यांचे वरिष्ठ ठरवतील ना, मी कोण ठरवणार आहे? शेवटी प्रत्येक पक्षाला वरिष्ठ असतात, ते निर्णय मागच्या वेळेचं मी समजू शकतो. मागच्या वेळेला सीट उभ्या केल्या का केल्या, तर कणकवलीला पक्षाच्या चिन्हावर युती असताना सुद्धा उद्धव साहेबांनी उमेदवार दिला आणि त्याच्यामुळे भाजपने सुद्धा दोन्ही मतदारसंघामध्ये स्वतःचे उमेदवार उभे केले, फक्त त्यांना पक्षचिन्ह दिलं नाही. आता हे घडलं त्याच्यामध्ये पहिलं कोणी केलं तर उद्धव साहेबांनी केलं, त्याच्यामुळे भाजपने केलं, तर आम्ही काय त्याला दोष देत नाही. ती त्यावेळची परिस्थिती होती, आजची काही परिस्थिती नाही आहे. आमच्यामध्ये एकमत आहे, युती म्हणून आम्ही सगळे एकत्र आहोत आणि त्यांच्या मनामध्ये काही गैरसमज असतील तर मी भेटून दूर करेन.
ते संदीप रावटेंसारखी ती आज भेट होणार का राजन पिल्ले तुमची
कोणतेलींना
नाही, एक गोष्ट लक्षात घ्या की शेवटी पक्ष हा पक्ष असतो.
लवकरच म्हणजे काय?
पक्षाच्या बाहेर मनुष्य गेल्यानंतर पक्षाचा सपोर्ट नसेल तर मग तो फारसं काही करू शकत नाही. हे लक्षात घेऊन त्यांना ते कुठे दुखावले गेले असतील तर मी त्यांच्याविरुद्ध कधीच स्टेटमेंट करत नाही, तुम्ही बघितलेलं आहे. केवळ मी त्यांचा पराभव केला एवढ्यासाठी ते जर दुखावले गेले असले तर त्याच्यामध्ये निवडणुकीमध्ये हार जीत असते, त्यांनी ते मनाला लावून घेऊन एवढी माझी त्यांना विनंती आहे.
मग त्यांचं पुनर्वसन करण्यासाठी का तुम्ही प्रयत्न करणार का?
किती जणांचं पुनर्वसन
ते सांगा. म्हणजे आता तुम्हाला विरोध करतायत उभं राहू, त्यांचं पुनर्वसन पक्षात करण्यासाठी प्रयत्न करणार?
मला माहिती नाही की पुनर्वसनासाठी ते असं करत असेल तर मी निश्चितपणे प्रयत्न करेन.
पुनर्वसन
आणि हे
त्यांनी म्हटलंय का?
ते सांगतात तुम्हाला.
अशी काहीतरी हेडलाईन देऊ नका. <laughs> उगाच तुम्ही प्रश्न विचारला म्हणून मी तुम्हाला सांगतो. बघा, मी त्यांच्याबद्दल कधी स्टेटमेंट काढायला जात नाही, मी कधी त्यांच्यावर टीका करत नाही. उघड आहे माझं क्लिअर कट जनतेसाठी मी दिवस रात्र काम करतो. रात्री 11 11, 12 12, 1 1, 2 2 वाजेपर्यंत काम करतो. आणि हा चमत्कार मी शिक्षण क्षेत्रामध्ये किती, तुम्ही शिक्षण मंत्र्यांची यादी काढा, गेल्या अनेक वर्षामध्ये सगळ्यात जास्त रिफॉर्म्स कोणाच्या काळात झाले असतील तर ते माझ्या काळात झाले. मराठी भाषेच्या काळात सगळ्यात जास्त निर्णय मराठी भाषेचे कधी घेतले गेले तर माझ्या काळात घेतले गेले.
तसाच प्रश्न विचारला.
माझ्यावर साहेबांची कृपा आहे, मी करत राहतो काम, आपोआप काम
आता शिक्षणाचं काय?
ते सांग.
होणार.